तर मित्रांनो, New gk guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयामध्ये सफाई कामगार या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिले की मुंबई उच्च न्यायालयाच्या मूळ शाखेच्या आस्थापनेवर खाली नमूद केलेल्या पदाकरिता उमेदवाराची निवड यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता म्हणजे पात्रधारण करणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. यासाठी जी पदाचे नाव आहे ते आहे सफाई कामगार या पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, एकूण रिक्त पदे आहेत 1 आणि पुढील 2 वर्षात रिक्त होणारी पदांची संख्या आहे 1, म्हणजे अशी टोटल निवड यादीसाठी 2 जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी वेतन श्रेणी दिलेली बघा, तुमची जी वेतन श्रेणी आहे ती आहे तुम्हाला 16,600 तर 52,400पर्यंत वेतन श्रेणी असणार आहे. तसेच मित्रांनो, जे म्हणजे महागाई भत्ते किंवा जे देय भत्ते असतील ते तुम्हाला नियमाप्रमाणे लागू होणार आहेत. आता निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांनी त्याचे जे अर्ज आहे ते खंड ई मध्ये नमूद केलेल्या आवश्यक कागदपत्रे, प्रमाणपत्रे, पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट इत्यादीसह परिशिष्ट अ मधील नमुन्यासह तुम्हाला दिनांक 20 जानेवारी 2025पर्यंत हे अर्ज पोचवायचे आहे. म्हणजे तुम्हाला 20 जानेवारीपर्यंत तुमचे अर्ज त्या ठिकाणी पोचणे गरजेचे आहे, अन्यथा तुमच्या अर्जाचा विचार हा केला जाणार नाही. आता तुमचा जो अर्ज आहे मित्रांनो, तो तुम्हाला फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे. तुम्हाला खाली जो पत्ता दिला या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचे आहे आणि 20 जानेवारीच्या अगोदर अर्ज पोचणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, खाली तीच सूचना दिली आहे की तुमचा अर्ज जर दिनांकानंतर प्राप्त झाला तर तुमच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तसंच बघा मित्रांनो, तुम्ही जे अर्ज किंवा जे कागदपत्र तुमचा जो लिफाफा आहे त्या लिफाफावर तुम्हाला सफाई कामगार पदासाठी अर्ज अशा पद्धतीने नमूद करायचे आहे, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमची जी परीक्षा होईल, प्रात्यक्षिक परीक्षा, शारीरिक क्षमता चाचणी आणि मुलाखत, या मुलाखतीस किंवा या परीक्षांसाठी तुम्हाला स्वखर्चाने हजर राहायचे आहे. त्यानंतर नियुक्ती किंवा अल्पसूचीचे जे अधिकार असतील ते तुमचे सर्व अधिकार प्रशासन, उच्च न्यायालय किंवा मूळ शाखा मुंबई यांच्याकडे राखून ठेवले आहेत. आता बघा मित्रांनो, हे जे पद आहे हे एकाकी पद आहे, म्हणून या पदासाठी भविष्यात कोणतीही पदोन्नतीची संधी उपलब्ध राहणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. आता मित्रांनो, जे पात्रता आहे बघा, त्यात पात्रता पाहूया. पात्रता तुम्हाला उमेदवार हा भारतीय नागरिक असावा. त्यानंतर उमेदवार किमान सातवी पास असणे आवश्यक आहे. उमेदवारास मराठी, हिंदी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे. अनुभव जर तुम्हाला स्वच्छता संदर्भात कुठला अनुभव असेल पण त्याचे प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायला लावतात, त्यामुळे तुमच्याकडे जर त्याचे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल तरच तुम्हाला या ठिकाणी अनुभव तुमच्या नमूद करायचे आहे. तसंच मित्रांनो, वयोमर्यादा दिलेली आहे बघा, खुला प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्ष, मागासवर्गीयांसाठी 18 ते 43 वर्ष आणि न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचाऱ्यांसाठी 18 ते कमाल वयोमर्यादा लागू नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी वयोमर्यादा देण्यात आलेली. आता मित्रांनो, काही या ठिकाणी अटी दिलेल्या आहेत, त्या अटी तुम्ही जाहिरातीमध्ये पाहू शकतात. जाहिरातीची लिंक व्हिडिओ खाली दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण जाहिरात बघायची आहे. नेमकं कोणकोणते कागदपत्रे किंवा जे हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने पाठवायचे आहे, म्हणून नेमकं अर्ज कसा भरायचा आहे हे संपूर्ण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात माहिती घेणार आहोत. तसेच मित्रांनो, थोडक्यात माहिती आपण आता बघूया नेमकं फी कशी आहे. बघा, फी तुम्हाला 300 रुपये फी आकारली जाणार आहे. ही फी तुम्हाला Bombay High Court original site या नावाने काढलेल्या रुपये 300 रुपये म्हणजे पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्रॉप यानुसार तुम्हाला फी तुमची सादर करायची आहे. अर्ज म्हणजे तुमचे परीक्षा फी भरल्याशिवाय तुम्हाला तुमचा जो अर्ज आहे तो विचारात घेतला जाणार नाही. म्हणून मित्रांनो, पहिले फी भरायची आहे. तसेच कुठल्याही परिस्थितीत तुमची जी फी आहे ती परत दिली जाणार नाही, रिटर्न होणार नाही फी. आता निवड यादीसाठी बघा मित्रांनो, प्रात्यक्षिक परीक्षा तुमची 30 गुणांसाठी होणार आहे, पण तुम्हाला या ठिकाणी 15 मार्क भेटणे आवश्यक आहे. जर तुम्हाला 15 मार्क मिळाले तरच तुमच्या पुढच्या टप्प्यासाठी विचार होणार आहे. म्हणून तुम्हाला जी प्रात्यक्षिक परीक्षा आहे यामध्ये 30 गुण मिळणे आवश्यक आहे. आता शारीरिक क्षमता चाचणीसाठी 10 गुण असणार आहेत, वैयक्तिक मुलाखतीसाठी 10 गुण असणार आहेत. आता टोटल 50 गुणांसाठी ही निवड यादी प्रक्रिया तुमची होणार आहे मित्रांनो. म्हणून मित्रांनो, या प्रक्रियेनुसार तुम्हाला तुमची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. आता खाली बघा, तुम्हाला जे सांगितलं की जर तुम्हाला 15 गुण भेटले नाही प्रात्यक्षिक परीक्षेत तर तुम्ही त्या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. आणि जे वेगवेगळ्या परीक्षा होतील त्यांची जे माहिती तो तुम्हाला वेळोवेळी जी संबंधित जी वेबसाईट आहे त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यातसुद्धा येणार आहे. आता मित्रांनो, तुम्हाला मी बोललो की कागदपत्र बघा, कागदपत्र या ठिकाणी दिलेले आहे. कागदपत्र तुम्ही या ठिकाणी पाहायचे. या जे डॉक्युमेंट्स आहे किंवा अर्ज नेमकं कसं भरायचे या संदर्भात लवकरच आपण एक व्हिडिओ तयार करणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.